नमस्कार, मी पायल, SB NEWS MAHARASHTRA चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
घनसावंगीत नवीन एमआयडीसी आणण्यासाठी आमदार डॉक्टर Hikmat Udhan यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांची घेतली भेट. जालना घनसावंगी मतदारसंघाचे आमदार Hikmat Udhan यांनी दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस शनिवार रोजी छत्रपती संभाजीनगर येथे महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री नामदार उदय सामंत यांची भेट घेतली. यावेळी आमदार Hikmat Udhan यांनी घनसावंगी मतदारसंघात एमआयडीसी देण्याची मागणी केली असून या एमआयडीसीच्या माध्यमातून घनसावंगी विधानसभा मतदारसंघात नवीन उद्योग आणण्यासंदर्भात सविस्तर चर्चा झाली. यावेळी उद्योगमंत्री नामदार उदय सामंत यांनी घनसावंगीत नवीन उद्योगासाठी आमदार Hikmat Udhan यांना सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. यावेळी एमआयडीसीचे सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. SB NEWS MAHARASHTRA चॅनलसाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब पाटील जाधव, घनसावंगी.
SB NEWS MAHARASHTRA चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.